नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आपला विषय तुम्हाला कळालाच असेल की जर तुमचे हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपली स्किन कोरडी होते किंवा जे चेहऱ्याला खाज येते त्यावर आज आपण बोलणार आहोत. तर पहिली चूक पहिली चूक जी असते ती म्हणजे आपण साबण कोणता वापरतो. जर आपल्या स्किनला ते ऑइल प्रोडक्ट नसेल करत तर आपण चुकीचा साबण वापरतो आहे, त्याच्यामुळे आपली स्किन ड्राय होते आणि खूप अशी कोरडी कोरडी पडत जाते. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ऑइली बेस साबणं घ्या, ज्याच्यात मिल्क असेल, दुधाचा वापर केलेला असेल, ज्याच्यामध्ये तुम्ही पियर्स घेऊ शकता, जॉन्सन्स बेबी घेऊ शकता. असे भरपूर साबणं आहेत मार्केटमध्ये, डव साबण आहे जे तुम्ही यूज करू शकता हिवाळ्याच्या दिवसात. हिवाळ्याच्या दिवसात त्या साबणामुळे आपल्याला फायदाच होतो, तर तुम्ही हे साबणं यूज करू शकता. आता राहिली दुसरी गोष्ट, दुसरी चूक म्हणजे आपण काय करतो, हिवाळ्याच्या दिवसात खूप बाहेर थंडीचं वातावरण असते, जेव्हा आपण कुठून येतो किंवा घरातसुद्धा आपण गरम गरम पाण्याने चेहरा धुतो, त्यामुळे चेहरा डॅमेज होते स्किन. आणि काय होतं की सारखं सारखं धुतल्याने आपण आंघोळही कडक कडक पाण्याने करतो. तसं न करता आपण नॉर्मल पाण्याने आंघोळ करायला हवी आणि चेहरा जे आहे तो नॉर्मल पाण्यानेच धुवायचा आहे. जास्त जर कडक पाण्याने आपण चेहरा धुतला तर आपल्या चेहऱ्याला नक्कीच आपली स्किन जी आहे चेहऱ्याची ती कोरडी पडत चालणार आहे. तर ही चूक तुम्ही टाळायला पाहिजे. आणि जर आपण गरम गरम पाण्याने आंघोळ केली हिवाळ्यात तर आपल्याला खाज येऊ शकते किंवा मग अनेक प्रकारचे इन्फेक्शनसुद्धा होतात. हिवाळ्याच्या दिवसात चेहरा तडतडतो, पूर्ण स्किन अशी ड्राय ड्राय होऊन जाते. तर असं न करता तुम्ही अगदी नॉर्मल पाण्याने सुद्धा आंघोळ करू शकता. आता आपली तिसरी तिसरी गोष्ट म्हणजे अशी असते जी आपण चुकतो की आपण काय करत असतो, कुठेही बाहेर जायचं असलं तर जे असतात आपले फाउंडेशन किंवा अनेक गोष्टी आपण यूज करत असतो जे आपल्या स्किनवर खूप मोठ्या प्रमाणात ते असर करतात थंडीच्या दिवसात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे प्रोडक्ट तुम्ही यूज करणार आहात ते तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये घ्यायचं आहे, जे तुमच्या स्किनला मॉइश्चरायझर देईल, हायड्रेट दे हायड्रेशन देईल असेच तुम्हाला घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आपण हिवाळ्याच्या दिवसात खूप कमी प्रमाणात पाणी पितो तर जास्त प्रमाणात पाणी प्यायचं आहे, ज्याने आपली स्किन, आपलं जे बॉडी आहे ती चांगल्या पद्धतीने हायड्रेट राहील. आपण हिवाळ्याच्या दिवसात बघत असतो की आपल्या केसांवर खूप मोठा परिणाम होतो, आपल्या केसात खूप जास्त कोंडा होते आणि त्याच्यामुळं खाजसुद्धा यायला लागते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला केसाला सारखं ऑइल ऑइल लावत राहायचं आहे. जेव्हा आपण झोपू तेव्हा थोडंसं तेल घ्या आणि केसांना लावून द्या. त्याच्यामुळं काय होईल की की आपले जे केस आहेत ते ड्राय होणार नाहीत. चला, तुम्हाला माझा व्हिडिओ हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.